तर फक्त आपल्याला दोन वस्तूंपासून हे असे चकाकणारे भांडे बनवायचे असतील तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जास्त आपल्याला इथं लिंबाची गरज नाही आहे, लोणच्याची गरज नाही आहे किंवा कशाचीही पितांबरीची गरज नाही आहे. हे असे काळवंडलेले भांडे असे चकाकणारे बनवायचे असेल तरच हा तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. घरामध्ये तांब्याचे भांडे भरपूर असतात, आपल्या देवाऱ्यामधील देव असतात किंवा ग्लास वगैरे असतात आपल्या आणि पंती वगैरे असते, तांब्या असतो. हे सर्व तांब्याचे भांडे आपल्याला एकदम चकाकी करायचे आहे, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तांब्याचे किंवा पितळाचे भांडे साफ करण्यासाठी आपल्याला खूप सारी मेहनत घ्यावी लागते. तर आजपासून आपली ही मेहनत बंद होणार आहे. तर त्यासाठी मी इथं खुलगट भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. 2 तांबे तरी तुम्ही पाणी घ्यायचं साधारण. त्यामध्ये आपल्याला एकदम म्हणजे आपले देव वगैरे डुबतील एवढं तरी आपल्याला पाणी इथं घ्यायचं आहे, पाहू शकताय. आणि हे आहे मी ऑनलाईन मागवलेलं प्रोडक्ट सायट्रिक ॲसिड आणि हे किचनमध्ये थोड्या प्रमाणात यूज केलं जातं. तरीही ते आपण जे स्टीलचं हे आहे त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा 2 चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे. तर सायट्रिक ॲसिड हे थोड्या प्रमाणात साखरेसारखंच असतं, पाहू शकताय. एकदम छोटे छोटे त्याचे दाणे आहेत आणि हेच आता आपल्याला इथं ह्या पाण्यात टाकून यूज करायचे आहेत भांडे स्वच्छ करण्यासाठी. तुम्हाला जवळच्या मार्केटमध्ये अवेलेबल होईल. तर याला कुठल्या प्रकारचा वास वगैरे नाही आहे. तर हे आता मी प्रोडक्ट घेतलेलं होतं, ऑनलाईनच परचेस केलेलं होतं आणि हे मी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला, त्याच्यानंतर मी हे मागवलेलं आहे. तर आत्ता पहिल्यांदाच मी यूज पण करणार आहे आणि तुम्हाला ते दाखवणार आहे. प्रत्यक्षात तुम्ही पाहू शकताय, पाण्यामध्ये आपण फक्त मीठ टाकलेलं आहे 2 चम्मच आणि 2 चम्मच आपण हे ॲसिड टाकून घेतलेलं आहे, पाहू शकताय. आणि जास्त नाही टाकायचं. आता आपल्याला ते पूर्ण पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. म्हणजे चम्मचने वगैरे हलवून घ्या. तुम्ही हाताला पण लावलं तरी तुम्हाला कसली ॲलर्जी वगैरे होणार नाही आहे. आणि 2 ते 3 मिनटात सायट्रिक ॲसिड आणि मीठ हे पाण्यामध्ये विरघळून जाईल. तर ते पहिलं विरघळल्यानंतर आपल्याला जे आपण भांडे वगैरे होते, जो ग्लास होता ते आता टाकून ठेवायचं आहे. सायट्रिक ॲसिड हे थोड्या प्रमाणात साखरेप्रमाणे दिसतं, त्याच्यामुळे लहान मुलांपासून दूर ठेवा, नाही तर ते खाण्याची वगैरे शक्यता असते. तर मी हे आता भांडे वगैरे घेतलेली होती, जे आपले पाण्यात टाकलेली आहेत, विरघळलेलं आहे मीठ आणि सगळं. तर माझी देवा वगैरे मी भरपूर जे जे माझे छोटे मोठ्या वस्तू आहेत पहिल्यांदा तेच टाकून घेणार आहे आणि तेच साफ करणार आहे. तर मी थोडासा ग्लास फिरवला की त्याचा कलर चेंज झालेला मला दिसून आलेला आहे. तुम्हाला डायरेक्ट मी दाखवते, फक्त फक्त 2च सेकंदामध्ये हे दिसत आहे. तर प्रत्यक्ष पाहू शकताय. असं नाही की आपल्याला ते त्याच्यात टाकून ठेवल्यानंतर थोडंसं आपल्याला घासून वगैरे पण घ्यायचं एखाद्या घासणीने, असं पण नाही की फक्त त्यानेसुद्धा निघू शकतं.
तर मी असं पाहत होते, फर्स्ट टाईम ट्राय करत आहे, तर बऱ्यापैकी मला त्याचा रिझल्ट लगेच दिसून आला. तुम्ही पण पाहू शकता, हे तुमच्यासमोर आहे, कॅमेऱ्याच्या समोर मी हे केलेलं आहे आणि मला ग्लासमध्ये भरपूर असा फरक जाणवला. मला तर वाटत नाही ह्याला एक्स्ट्राचं घासायची जरूरत आहे, तरी पण आपण घासून घेऊयात त्याला थोड्या वेळाने. तर मी पहिल्यांदा आतमधून आणि बाहेरून एकदम चकाकी निघालेली आहे ग्लासची. तर पलीकडचं जो जग दिसत आहे त्याच्यात आणि ह्याच्यात खूप सारा डिफरंट आता दिसून आलेला आहे. आणि आता मला खरंच त्याचा रिझल्ट खूप छान वाटलेला आहे 2 मिनटातच. तांबे किंवा पितळाचे तुम्ही भांडे दोन्ही पण प्रकारचे घासू शकता. इथं पाहू शकताय मला खूप छान असा रिझल्ट भेटलेला आहे 2च मिनटामध्ये. तरी पण आता आपण 5-10 मिनटं असेच ठेवून ह्याला पुन्हा एकदा ट्राय करू. तर इथं मी माझं पिंप होता, त्याचं झाकण होतं, त्याच्यावरती डायरेक्ट तुम्हाला प्रयोग करून दाखवते. मी टाकल्याबरोबर त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आणि आपण थोडंफार हाताने चोळलं किंवा आपली नॉर्मल साधी सॉफ्टवाली घासण आहे त्यांनी पण घासलं तरी पण ते लगेचच निघून जाणार आहे. तर पाहू शकता 2च मिनटात एवढा असा फरक जाणवलेला आहे ह्या झाकणावरती. तर चोळल्यानंतर तर अजूनच छान आणि चकाकलं भांडं हे. तर त्याच्यानंतर आता हे मोठी पिंप आणि हे पण मला भांडे आता करून घ्यायचे आहेत, तर हळूहळू करून घेऊयात. मी ही पिंप घेतली, त्याच्यावर थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात, कारण ते आता ते ह्याच्यामध्ये बसणार नाही, स्टीलच्या टबमध्ये बसणार नाही आहे, त्याच्यामुळे मी असं हातानेच टाकत होते. तर ग्लास तर खूप छान निघालेला आहे, बाकीच्या पण वस्तू भरपूर अशा चांगल्या झालेल्या आहेत, पण मी त्या थोड्याशा घासणीने पण घासून घेणार आहे. तर त्याच्यावरचा जो आणखी एक थर असतो तो पण निघून जाईल. तर पाहू शकता पिंप पण लगेच बऱ्यापैकी त्याच्यावरचे जे एक असा थर होता तो पण निघून गेलेला आहे काळपट काळपट. आणि थोडंसं चोळल्यानंतर तो पण एकदम व्यवस्थित आपल्या क्लीन होऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता पिंपमध्ये कितीतरी फरक जाणवला आहे 2 सेकंदामध्ये. आणि पाण्याचा जो जग आहे त्याला मी अजून कसल्याही प्रकारचं यूज केलेलं नाही आहे. आता त्याच्यावर पण आपण इथं यूज करणार आहोत. तर त्याचा कलर एकदम डार्क दिसत आहे, काळपट काळपट. तर त्याच्यावर पण थोडासा प्रयोग करू आणि पाहूयात. आणि हा बराच दिवस मी घासलेला नव्हता, म्हणजे नॉर्मल घासला होता, परंतु असा ॲसिड वगैरे टाकून नव्हता घासला. तर पाहू शकता लगेच त्याच्यावरती पण फरक जाणवायला लागलेला आहे 2 मिनटामध्येच. तर बाकीचे भांडे आता आपण मी थोडंसं नाही का लिक्विड घेतलेलं आहे, त्यांनी मी थोडं साफ करून घेत होते. तर पाहू शकता एकदम आता तरी एकदम चकाकी आलेली आहे ग्लासला, पाहू शकता ग्लास पण झालेला आहे. आणि बाकीचे पण आता अशा पद्धतीने आपण सगळे घासून घेऊयात. आणि थोडे थोडेच म्हणजे लिक्विड लावून घेतलेलं आहे, ऑलरेडी ते निघालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे तांब्या आहे तो पण आता आपण घासून घेणार आहोत देवाचा. तर पाहू शकताय आता लगेच तो पण एकदम चकाचक झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला हा मग वगैरे त्याला पण थोडंसं लिक्विड वगैरे घेतलं आणि चोळून काढला, तर तो पण एकदम क्लीन निघालेला आहे. अशा पद्धतीने मी पिंप वगैरे सर्व साहित्य नंतर पाण्याने मी धुवून काढलं आहे. पाण्याने धुतला की लगेचच आपल्याला एकदम कोरड्या फडक्याने किंवा पुसून घेऊ शकता तुम्ही. तरी तुम्ही लगेच सगळे भांडे वगैरे एकदम पुसून घेतले कोरड्या फडक्याने आणि थोडेफार उन्हात पण ठेवू शकतात. तर ऊन नसल्यामुळे मी किचन वाट्यावरच सुकायला ठेवली. तर पाहू शकता आपले मस्त असे भांडे एकदम चकाकी आलेली आहे भांड्यांना. कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. फेसबुकवर पाहत असाल तर धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.